शेतकऱ्याच्या घरात जन्मलेला एक माणूस, जिल्हा परिषदेपासून थेट राज्याच्या कृषी मंत्रिपदापर्यंत धडक मारणारा नेता, इंदापूरचा आमदार ज्याचं नाव आहे dattatray bharne. कोणत्याही राजकीय घराणेशाहीचा वारसा नसताना केवळ मेहनत, प्रामाणिकपणा आणि विकास कामांच्या जोरावर भरणे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात वेगळं स्थान निर्माण केलंय आणि आपलं नाव कोरलंय. मात्र कृषी मंत्रिपदापर्यंतचा हा प्रवास इतका सोपा होता का? आणि इतर कृषी मंत्र्यांच्या वादांनी त्याच्या कारकिर्दीला कसं आव्हान दिलं? चला जाणून घेऊया या खास रिपोर्टमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. विधानसभेत रमी खेळणं कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना भोवलं. त्यापूर्वी अनेकदा त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केली, त्यामुळे राज्य सरकार टीकेचे धनी झाले. परिणामी कोकाटेंचं कृषी मंत्रीपद काढण्यात आलं आणि dattatray bharne यांच्याकडे सोपवण्यात आलं. dattatray bharne महाराष्ट्राचे नवीन कृषी मंत्री झाले. शेतकऱ्याचा मुलगा ते कृषी मंत्री हा प्रवास वाटतो तितका सोपा नाही. चला तर जाणून घेऊया दत्तात्रय भरणेंच्या राजकीय कारकिर्दीचा आढावा. dattatray bharne एक असा नेता ज्याचं नाव इंदापूरच्या मातीतून उगवलं. भरणेवाडीच्या शेतकरी कुटुंबात 1968 मध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांनी BCom पर्यंत शिक्षण घेतलं. 1992 मध्ये श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे संचालक बनत त्यांनी राजकीय प्रवासाला सुरुवात केली. 1996 मध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, 2001 मध्ये अध्यक्ष आणि 2002 ते 2007 पर्यंत साखर कारखान्याचे अध्यक्ष, 2012 मध्ये जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होत त्यांनी इंदापूरच्या विकासाला गती दिली. 2014, 2019 आणि 2024 मध्ये त्यांनी इंदापूरमधून विजयाची हॅट्रिक साधली. 2024 मध्ये महायुतीच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रीपद आणि आता 31 जुलै 2025 रोजी कृषी मंत्रीपद. हा त्यांचा प्रवास आहे मेहनतीचा, प्रामाणिकपणाचा आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी झटणाऱ्या नेतृत्वाचा. राजकारणात प्रवेश करण्यापूर्वी 1991 ते 1999 या काळात त्यांनी काँग्रेससाठी काम केलं. 1999 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यांचा राजकीय प्रवास खऱ्या अर्थानं 2009 मध्ये सुरू झाला, जेव्हा त्यांनी इंदापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. मात्र या निवडणुकीत त्यांचा अवघ्या 3500 मतांनी काँग्रेसच्या हर्षवर्धन पाटील यांनी पराभव केला. राज्यात 2019 मध्ये महाविकास आघाडी सरकारचा प्रयोग झाला, तेव्हा भरणे यांना राज्यमंत्रीपदाची संधी मिळाली. त्यांनी सार्वजनिक बांधकाम, मृद आणि जलसंधारण, वने, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य व्यवसाय आणि सामान्य प्रशासन या खात्यांची जबाबदारी पेलवली. 2019 ते 2022 मध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये राज्यमंत्री आणि सोलापूरचे पालकमंत्री म्हणून त्यांनी 6 खात्यांची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळली. dattatray bharne हे इंदापूरचे आमदार आणि अजित पवारांचे विश्वासू नेते. त्यांनी इंदापूरला विकासाचा नवा चेहरा दिलाय. 2014 ते 2024 या 10 वर्षात त्यांनी 6200 कोटी रुपयांचा विक्रमी निधी इंदापूरसाठी खेचून आणला.
रस्ते, लायब्ररी, क्रीडा संकुल आणि पायाभूत सुविधांसाठी त्यांनी कोट्यावधींचा निधी मंजूर करून घेतला. शेतकऱ्यांचा मुलगा असल्याने त्यांना शेतकऱ्यांच्या समस्या जवळून पाहिल्या आहेत, अनुभवल्या आहेत. मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे, त्यांच्या व्यथा मला माहीत आहेत, असं म्हणत त्यांनी कृषी मंत्रीपद स्वीकारलंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशाही पल्लवित झाल्या आहेत. dattatray bharne यांच्यापूर्वी पुणे आणि नाशिक जिल्ह्यांनीही राज्याला कृषी मंत्री दिलं. मात्र यापैकी काही नेत्यांच्या कारकिर्दीवर वादांचे डाग लागले. नाशिकचे माणिकराव कोकाटे वादग्रस्त विधानांमुळे ते नेहमीच वादात राहिले. त्यांच्यावर 2018 मध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफी योजनेत गैरव्यवहाराचे आरोप झाले. त्यांच्या कार्यकाळात कर्जमाफीचा लाभ योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचला नाही अशी चर्चा रंगली. त्यानंतर हे बीडचे धनंजय मुंडे, त्यांच्यावर 2021 मध्ये वैयक्तिक आयुष्याबाबत गंभीर आरोप झाले, ज्यामुळे त्यांचं मंत्रिपद धोक्यात आलं. त्यांच्या कार्यकाळातही शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा मुद्दा चर्चेत राहिला. तर दादा भुसे हे नाशिकचे माजी कृषी मंत्री, यांच्यावर 2022 मध्ये पीक विमा योजनेतील अनियमिततेचे आरोप झाले. विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना योग्य नुकसान भरपाई दिली नाही असा ठपका त्यांच्यावर ठेवला गेला. या वादांनी शेतकऱ्यांच्या विश्वासाला तडा गेला. या सर्व पार्श्वभूमीवर dattatray bharne यांच्या पुढे आता अशा वादांपासून दूर राहून शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करणं आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं हे मोठे आव्हान असणार आहे. dattatray bharne यांनी कृषी मंत्रीपद स्वीकारताच शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्याचं आश्वासन दिलंय. शेतकऱ्यांच्या व्यथा मला माहीत आहेत असं म्हणत त्यांनी शेतीच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याचं ठरवलंय. शेतकऱ्यांचे प्रश्न, कर्जमाफी, पीक विमा आणि बाजारपेठ सुधारणा यावर त्यांचं लक्ष आहे. प्रश्न हा आहे की कृषी मंत्री म्हणून भरणे यशस्वी होतील का? शेतकऱ्यांना न्याय देतील का? शेतकऱ्यांचा मुलगा असणाऱ्या dattatray bharnenना शेतकऱ्यांचा आवाज बनण्याची उत्तम संधी आहे. राज्यातील शेतीला आणि शेतकऱ्यांना नवी दिशा देण्यासाठी ते सज्ज असले तरी मोठी आव्हानही आहेत. शेतकरी कर्जमाफी, शेतीच्या समस्या, शेतकऱ्यांचे प्रश्न, पीक विमा प्रश्न आवाजून उभे आहेत. या सर्व कसोटीवर dattatray bharne यांना उतरायचं आहे. आता पुढचा येणारा काळच dattatray bharne यांचा कार्याचा साक्षीदार ठरणार आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.